घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू सरकारचा मोठा निर्णय, पाहूया सविस्तर माहिती. घरकुल बांधणाऱ्या लाखो लोकांना महाराष्ट्र सरकारने खुशखबर दिली आहे. आता राज्यात घरकुल बांधणाऱ्यांना मोफत वाळू मिळणार आहे. घरकुल बांधणाऱ्यांना वाळू मोफत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून या निर्णयाची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे आणि यामुळे महाराष्ट्रातील लाखो लाभार्थ्यांना याचा लाभ होणार आहे. याबाबत बोलताना चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, जेवढी मागणी असेल तेवढा पुरवठा असं वाळू धोरण आपण तयार करतो आहोत. यासाठी एमसँड धोरण येत आहे. यामध्ये दगडखाणींमधून येणाऱ्या वाळूसाठी आम्ही प्रत्येक शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये स्ट्रो क्रशरसाठी प्रोत्साहन देतो आहोत. त्या माध्यमातून दगडापासून मोठ्या प्रमाणात वाळू तयार होणार असून त्यामुळे नदीतील वाळूची मागणी कमी होईल. तसेच येत्या दोन वर्षात वाळूची मागणी आणि पुरवठा यामध्ये जी काही तफावत आहे ती दूर होईल. ज्या ठिकाणी लिलाव झालेले नाही त्या ठिकाणी आम्हाला इन्व्हायरमेंट क्लिअरन्स मिळालेला आहे, त्या ठिकाणी वाळू घाटांचा लिलाव होईल. तसेच घरकुलांना पाच ब्रास मोफत रेती देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतला आहे, त्यासाठी आम्ही तरतूद करणार आहोत अशी माहिती त्यांनी दिली आहे.